अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है अब न ढूँधे सावेदी में एम शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है कुशल तकनीशियन त्वरित समय परिणाम सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एम शॉप आए संपर्क आठ देशाला स्वातंत्र्य मिळून जवळपास पंच्याहत्तर वर्षांहून अधिकचा काळ लुटून गेला अनेक निवडणुका या देशामध्ये झाल्या आपण सगळ्यांनी त्या पाहिल्या परंतु दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे ती अनेक अर्थानं वेगळी निवडणूक म्हणून देशासह जगाचं लक्ष या निवडणुकीकडे लागले अगदी आता कालपरवा नगर शहरामध्ये या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन गेले ते येणार म्हटल्यानंतर दक्षिण वासियांना त्यांच्याकडनं अपेक्षा होत्या की ते लोकहिताचं जनहिताचं काहीतरी बोलतील त्या ठिकाणी विकासाच्या बाबतीमध्ये काहीतरी बोलतील मात्र त्यांनी केलेली वक्तव्य जी आहेत त्या वक्तव्यांमुळे तरुणाई असेल महिला असतील व्यापारी उद्योजक कामगार सर्व समाज सर्व सगळ्यांचा सा मोठा भ्रमनिरास त्या ठिकाणी माननीय पंतप्रधानांनी केलेला आहे मी तुम्हाला काही त्यांच्या वक्तव्यांकडं घेऊन जाऊ इच्छितो पंतप्रधान अनेक ठिकाणी भाषण करताना बेताल वक्तव्य करतायत ते काय म्हणाले की जर उद्या इंडिया आघाडीचं सरकार आलं तर महिलांच्या गळ्यातलं मंगळसूत्र त्या ठिकाणी हे काढून घेतील जर त्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आलं इंडिया आघाडीचं सरकार आलं तुमच्याकडे दोन म्हशी असतील तर त्यातली एक मैस ते घेऊन जातील ज्येष्ठ नेते देशाचे शरद पवार यांना त्यांनी भटकते संबोधलं जी वक्तव्य ही पंतप्रधान पदावरती असणाऱ्या व्यक्तीला शुभणारी वक्तव्य नाहीत ही जनतेमध्ये अत्यंत हास्यास्पद वक्तव्य त्या ठिकाणी ठरत आहेत नगरच्या सभेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी म्हटलं की काँग्रेसचा जाहीरनामा हा मुस्लिम लीगचा जाहीरनामा वाटतो मला मोदी साहेबांना सांगायचं आहे की तुम्ही टीका करताय टीका करणं हे लोकशाहीचं एक त्या ठिकाणी अंगच आहे आम्हाला मान्य आहे परंतु ती टीका करताना नेमकं का आपण काय बोलतो याचं भान आपण ठेवलं पाहिजे ना काँग्रेसच्या ह्या काय म्हटलं आहे की जर इंडिया आघाडीसर काँग्रेसचं सरकार त्या ठिकाणी आलं तर आम्ही देशामध्ये आज जवळपास केंद्र सरकारच्या तीस लाख नोकर नोकर भरतीचा आकडा रिकामा आहे आम्ही ती भरती त्या ठिकाणी करू देशातल्या गोरगरीब देशा गो कुटुंबातल्या देशा गो देशा प्रत्येक महिलेला वर्षाला एक लाख रुपये त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये आम्ही जमा करू जी मुलं डिप्लोमा झालेली आहेत आणि ग्रॅज्युएट आहेत पंचवीस वर्षाच्या आतमधली आहेत अशांना त्या ठिकाणी अप्रेंटनशिपसाठी आम्ही त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून त्यात त्यांना स्टायपेड आम्ही मिळवून देऊ चाळीस वर्षाच्या आतमधले जे तरुण आहेत जे उद्योग काहीतरी स्वतःचा करू इच्छितात त्यांना त्या ठिकाणी उद्योजक होण्यासाठी स्वतःचा व्यापार करण्यासाठी स्वतःच्या रोजीरोटीसाठी आम्ही मोठं अर्थसहाय्य अर्थपुरवठा त्या ठिकाणी करू त्याचबरोबर जीएसटी असेल इन्कम टॅक्स असेल यातल्या ज्या काही जातक आणि क्लिष्ट त्यातल्या तरतुदी आहेत ह्या आम्ही दूर करू राजस्थानमध्ये त्या ठिकाणी काँग्रेसचे मुख्यमंत्री म्हणून अशोक गेहोतांनी अत्यंत चांगलं काम केलं त्या धर्तीवरती आरोग्याच्या बाबतीमध्ये देशातल्या प्रत्येक नागरिकाला पंचवीस लाख रुपयांपर्यंतचा विमा जो आहे तो त्या ठिकाणी आम्ही मोफत करून देऊ हे सगळं त्यात म्हटलं होतं मला सांगा की मुस्लिम लीगचा जाहीरनामा याला असं कसं काय तुम्ही म्हणू शकता म्हणजे आता आताशी काहीच उरलं नाही तर नुसतं हिंदू मुस्लिम करायचं आणि तमाम हिंदू वासियांची दिशाभूल करायची हा जो काही प्रकार सुरू आहे तो अत्यंत वाईट आहे त्यांनी राम मंदिराच्या बाबतीमध्ये सुद्धा बोलत असताना जी काही वक्तव्य केली आहेत ती सुद्धा या देशातल्या तमाम हिंदूंना न पटणारी आहेत त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये आताचा जो अंडर करंट आहे म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा किमान आधारभूत किंमत देण्याची हमी ही काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेली आहे आज निलेश लंके सारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या ज्याला जनता फकीर म्हणते अशा उमेदवाराच्या पराभवाच्या साठी सभा घेण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना यावं लागतं की ते विश्वाचे नेते म्हणतात विश्वगुरु म्हणतात मला वाटतं की हाच निलेश लंके यांचा विजय आहे मी या निमित्तानं मतदारांना एकच आवाहन करेल की जर देशाच्या पदावर असणाऱ्या व्यक्तीकडनं अशी अशोभनीय वक्तव्य होत असतील तर त्यांना हे कळून चुकलेलं आहे की आपला पराभव त्या ठिकाणी निश्चितपणे होणार आहे मी पुन्हा एकदा अगदी ठाम विश्वासाला सांगतो राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी जो जाहीरनामा पुढे आलेला आहे काँग्रेसचा तो एकशे चाळीस एकशे पंचाळीस कोटी भारतवासियांच्या कल्याणाचा जाहीरनामा आहे आणि निलेश लंके यांचा विजय महाविकास आघाडीच्या एकत्रित सामूहिक प्रयत्नातनं निश्चित आहे मराठी